हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
काय काय कंप्लेंट करायची तुमची? काय काय कंप्लेंट करायची मिसला?
नाही.
मग त्या विचारणार मिस काय कंप्लेंट आहे, घरी कसे कसे राहतात, काय करतात, हं? आणि मिसनं काय कंप्लेंट केली तर? हां.
तर हाय गाईज, तर तुम्ही म्हणत असाल आता आम्ही कुठे निघालेलो आहोत, तर आरूच्या शाळेमध्ये आज आहे parents meeting, teacher parent meeting.
पाठीमागे.
तर त्यासाठी आम्ही निघालो. तर मीटिंग आहे दहा वाजता. तर आता जाण्याचं दुसरं काही सोर्स नसल्यामुळे मग मी तिच्यासोबत तिच्या बसमधूनच निघाले. ॲक्च्युली तिला आज सुट्टी आहे, पण मीटिंगला मुलांना घेऊन यायला सांगितलं आहे विद्यार्थ्यांना सोबत, कारण तिथे पेपर वगैरे दाखवले जाणार आहेत आणि समोरासमोर काही जे काही प्रॉब्लेम्स असतील मुलांचे ते सॉल्व करायचे आहेत. आणि मलासुद्धा काही गोष्टींसाठी म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी विचारायच्या आहेत शाळेत किंवा सांगायच्या आहेत, त्यासाठी मी पण म्हटलं बोलू जाऊन, त्यासाठी मी चालली आहे. आणि <clears throat> बघू आता पेपर्स वगैरे कसं काय ह्याची ग्रोथ आहे. तर छानपैकी असा निसर्गाचा आनंद घेत आम्ही आलो. आणि इथे बघा आल्यानंतर बाहेर थांबलो होतो आम्ही मीटिंगचं टायमिंग होईपर्यंत, कारण आतमध्ये स्कूलमध्ये प्रेयर वगैरे सुरू होते. तर आता दहा वाजता मीटिंग आहे म्हटल्यानंतर दहाच्या आधी थोडा वेळ आधी पावणे दहाला आम्ही आतमध्ये आलो. त्यानंतर मीटिंग सुरू झाली आणि मीटिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यानंतर मग मी माझं मत मांडलं.
बरेचसे पालक असं म्हणतात की त्या मुलींसोबत घडलं त्या आपल्या नाही आहेत, पण असा विचार करून चालणार नाही. उद्या ही वेळ आपल्या मुलींवर येऊ शकते. काही पालकांचं असं आहे, आम्हाला मुलीच नाही आहेत, आम्हाला मुलंच आहेत. पण असं नाही आहे, दुसऱ्यांच्या जरी मुली असल्या भविष्यात त्या मुली तुमच्या घरी येणार आहेत. पण जर अशी कृत्य त्यांच्याबरोबर समाजात जर घडायला लागली तर तुमच्या घरात येणाऱ्या मुली त्या तरी सुरक्षित असणार आहेत का? तर माझी एवढीच विनंती आहे की जर आपल्या शाळेमध्ये karate क्लासेस सुरू केले तर बरे होईल. आणि पालकांचं यावर काय मत आहे तुम्ही ते त्यांना सुद्धा विचारू शकता. आणि जसं की आता गुड टच आणि बॅड टच इथपर्यंत सीमित राहिलेलंच नाहीये, कारण तेवढं शिकवून पुरेसं नाहीये त्या मुलींना. म्हणजे इतपत आपण, कारण पालक काय म्हणतात की आम्ही आमच्या परीने शिकवू शकतो, पण पालक त्या लेवलला जाऊन मुलाला नाही शिकवू शकत जितकं शिक्षक शिकवू शकतात. कारण शिक्षक रोज त्या प्रत्येक वयोगटाच्या मुलांसोबत पालकांपेक्षा जास्त वेळ म्हणू शकते असतात. जरी पा पालक विद्यार्थ्यांसोबत घरी असले तरी तेवढा वेळ ते त्यांच्यासोबत नसतात अशा गोष्टींच्या बाबतीत. त्यामुळं शिक्षक जे आहेत ते पालक विद्यार्थ्यांच्या त्या लेवलला जाऊन जसं त्यांना समजतं तसं तुम्ही जसा अभ्यास शिकवता तसं ह्या गोष्टी की मुलांना सुद्धा ही शिक्षा दिली पाहिजे की मुलींचा रिस्पेक्ट केला पाहिजे. कारण आज आपली जी पहिली नर्सरीत जी मुलगी शिकते ती उद्याचं भविष्य आहे आणि तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही एवढं रात्रंदिवस दिवस झगडताय, पण ती जर सुरक्षित नसेल, आता प्रत्येक वेळी शिक्षक सुद्धा प्रत्येक शाळेच्या कोपऱ्यात तिच्यासोबत जाऊ शकत नाहीये, तर काही दृष्टीने तिला आपण सक्षम बनवूया आणि मुलांना सुद्धा ही शिकवण देणं महत्त्वाचं आहे. यामध्ये हे महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक पालकांचं असं म्हणणं आहे की मुलींना शिकवलं पाहिजे, पण तितकंच मुलांना सुद्धा शिकवलं पाहिजे. तर thank you मला बोलण्याची संधी दिली. आणि जर आवेशात काही चुकीचे शब्द वापरले गेले असतील तर मनापासून सॉरी.
नाही नाही, चुकीचं नाही, बरोबर आहे, आम्हालाही तेच वाटतं.
तर मीटिंगचं सगळं काही उरकल्यानंतर मग आम्ही आलेलो आहोत इकडे क्लासरूम क्लासरूममध्ये. तर त्यासोबतच आमच्यासोबत क्लास टीचर्स आलेले आहेत आणि आता मुलांचे जे काही फर्स्ट टेस्टचे एक जे काही पेपर आहेत ते दाखवणार आहेत. पहिली जी एक्झाम आता झाली त्याच्या संदर्भात म्हणजे मुलांची कशी ग्रोथ आहे किंवा काय आहे, तर ते पालकांनासुद्धा समजावं यासाठी हे त्यांनी ठरवलं आहे. तर आता इथे बघा आरूची पण फाईल, अशा फाईल दिलेल्या आहेत आम्ही, म्हणजे त्यांनी मागवल्या होत्या शाळेमध्ये पॅरेंट्सकडून. तर फाईलमध्ये मुलांचे वर्षभराचे पेपर ठेवले जातील. तर आरूची जे काही एक्झाममधली ग्रोथ आहे खूप छान आहे. तिला आउट ऑफ पडलेत प्रत्येक सब्जेक्टमध्ये. खूप छान वाटलं मला ते पाहून. आणि इथे ह्या दोघीजणी फ्रेंड भूक लागली म्हणून खायला बसल्यात, कारण मी घरून येताना टिफिन घेऊन आलेले, कारण आम्हाला जायला लेट होणार होतं. सगळं आवरून जाण्यासाठी सोय नसल्यामुळे आम्ही आता बसनेच जाणार होतो रिटर्न. दोन एक वाजता जेव्हा प्री प्रायमरी सेक्शन सुटतं त्यावेळेस. तर मग इथे थांबलो होतो बाहेर ग्राउंडमध्ये आम्ही वाट पाहत. तर इथे जे काही पालक आले होते प्री प्रायमरी सेक्शनचे मुलांना नेण्यासाठी, त्यांचं चाललं होतं असंच बोलणं. तर त्यांनासुद्धा मी ह्या घडलेल्या घटनेबाबत थोडीशी माहिती दिली. तर त्यांनासुद्धा जागरूकता म्हणजे जागरूक राहण्यासाठी सांगितलं. तर जितकं होईल तितकं आपण आपल्या परीने प्रयत्न करू शकतो. तर त्या असं माझ्या लक्षात आलं की बऱ्याच पालकांना ह्याबद्दल अजून माहीतही नाही आहे की अशा गोष्टी घडत आहेत. तर खूप वाईट वाटलं याचं. तर त्यानंतर चला आता आम्ही निघालेलो आहोत घरी आणि बस सुरू झाली आहे बघा. आता आम्ही शाळेच्या बाहेर आलो आहे ग्राउंडमधून. तर आता फायनली सगळं काही मीटिंगमध्ये जे काही तुम्ही पाहिले क्लिप कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तो व्हिडिओ खूप मोठा होता, पण मी थोडासाच शेअर केला तुमच्यासोबत. अजून बरंच काहीसं मी बोलली आहे त्याच्यामध्ये.
हाय गाईज, तर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं की आज होती आरूच्या शाळेमध्ये आज पॅरेंट्स teacherparentsmeeting. तर आज मी गेले होते पॅरेंट्स मीटिंगला. ॲक्च्युली माझं जेव्हापासून मेसेज आलेला की parentsmeeting आहे तेव्हापासून माझं चाललं होतं की जायचं आहे आणि मला एक महत्त्वाचा मुद्दा त्यांच्यासमोर प्रेझेंट करायचा होता. मला बघून म्हणजे जाणून घ्यायचं होतं की शाळेचं किंवा शाळा प्रशासनाचं याच्यावरती काय मत आहे. कारण तिच्या शाळेत एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, महत्त्वाची म्हणजे इम्पॉर्टंट आपण म्हणू शकतो की चांगली पण आहे ती, नावाजण्यासारखी म्हणू शकतो आपण. ती म्हणजे अशी की शाळा फक्त टीचर्स आणि टीचर्सची जी काही कमिटी असते त्याच्यावरती नसते चालत आहे. म्हणजे एक्झाम्पल मला हे सांगायचं की शाळेमध्ये डेली फक्त शिक्षक आणि विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी इतका स्टाफ असतो नेहमी. म्हणजे कोणत्याही शाळेत, म्हणजे आत्तापर्यंत मी तरी जेव जेवढं पाहिले पाहिले ते त्याच्यावरून सांगते की शाळेमध्ये विद्यार्थ्यांव्यतिरिक्त म्हणजे शाळेचे कर्मचारी असतात, एकतर टीचर स्टाफ असतो किंवा शिक्षकेतर कर्मचारी जे काही असतील ते जे वर्कर आहेत ते सगळे असतात तेवढेच. पण ह्या शाळेमध्ये कसं आहे की ज्या संचालिका मॅडम आहेत त्या स्वतः शाळेमध्ये असतात. सकाळी शाळा भरल्यानंतर म्हणजे आठ साडेआठला त्या शाळेमध्ये येतात. तर लहान मुलांची जी शाळा असते प्री प्रायमरी सेक्शनची ती एक वाजता सुटते आणि त्याच्यानंतरचे जे कॉलेजेस आहेत ते सुद्धा एक वाजता एक दीड वाजता सुटतं. आणि जे काही प्रायमरीची आणि टेन्थपर्यंतची जी काही मुलं आहेत ती संध्याकाळी चार वाजता सुटतात. तर तोपर्यंत त्या मॅडम तिथे असतात. त्यामुळे एक ही एक गोष्ट चांगली आहे की बाकी सगळ्यांवरती त्यांचं म्हणजे लक्ष असतं. स्वतः संचालिका मॅडम तिथे असतात आणि त्यांचं लक्ष असतं सगळ्या टीचर्सवरती, कोण काय करते कोण म्हणजे सगळ्या गोष्टींवरती. त्यामुळे ती एक छान गोष्ट आहे. त्यामुळे जास्त असं टेन्शनचं काही नाही आहे तरीसुद्धा. आणि त्यांच्या स्कूलमध्ये नव्वद टक्के स्टाफ हा लेडीज स्टाफ आहे शाळेमध्ये आरूच्या, त्यामुळे तेही नाही. आणि ज्या काही आजकाल घटना घडतात ना त्या बाबतीतच मला बोलायचं होतं, कारण जे काही रेप केसेस वगैरे आणि आता तर आज मी ज्या दिवशी <clears throat> video shoot करते तर आत्तापर्यंत जी बदलापूरची घटना घडली त्याच्यानंतर आणखीन दोन केसेस समोर आलेले आहेत अशाच अल्पवयीन मुलींच्या बाबतीत. त्यामुळे थोडंसं चिंतेचं वातावरण म्हणजे आपल्याला वाटतं. आणि त्यात जे जागरूक पालक आहेत ना त्यांना चिंता वाटतेच. आणि कसं आहे की काळजी करण्यापेक्षा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जसं मी प्रत्येक वेळी सांगते तसं की काळजी करत बसून उपयोग नाही, काळजी घ्यायला पाहिजे. तर आज काय झालं मीटिंगमध्ये मी गेल्यानंतर म्हणजे सगळं जे काही मीटिंगचं त्यांचं शेड्यूल होतं <clears throat> ते कंप्लीट झालं. जे काही त्यांच्या आधी ठरलेले विषय होते ते कंप्लीट झाल्यानंतर मग मी एंडिंगला थोडंसं म्हटलं की माझं मत मला मांडायचं आहे. त्यांनी विचारलं की कोणाला काही बोलायचं आहे का, तेव्हा मग मी ह्या हेच सांगितलं की जमलं तर मी सुरुवातीला त्याची ॲ म्हणजे एखादी क्लिप ॲड करेल या व्हिडिओमध्ये. पण कसं संपूर्ण असं मा मी बोलताना शूट करता आलं नाही मला, कारण ऑब्व्हियसली शाळेमध्ये कसं शूट करणार. आणि जे काही माझा व्हॉईस आहे तो फक्त मी शूट करू शकले.
आणि जे काही शाळेची क्लिप आहे त्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी म्युझिकवरती जे पेरेंट्स मीटिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यातून जमलं तर मी शेअर करेन तुमच्यासोबत. तर हेच मी सांगितलं की शाळेमध्ये ह्या अशा घटना आजूबाजूला घडत आहेत, आपल्या ऐकायला येतात, तर आपण त्याच्यावरती काहीतरी शाळेमध्ये उपाय करू शकतो, जसं की karate क्लासेस वगैरे सुरू करा. तर त्यांनी असं सांगितलं की ऑलरेडी आपल्या शाळेमध्ये karate क्लासेस आहेत, पण फिफ्थच्या पुढच्या मुलांसाठी आहेत, लहान मुलांसाठी नाही आहेत. तर मग मी म्हटलं की रिक्वेस्ट केली की तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा आयोजित करा. तर त्यांचं असं म्हणणं आलं की पॅरेंट्सचा सपोर्ट पाहिजे. एक किंवा दोन विद्यार्थ्यांसाठी क्लास मॅनेज करणं सोपं होत नाही, म्हणजे अवघड जातं. जास्त मुलं असतील तर वेळही काढणं सोपं जातं आणि बाकीच्या गोष्टी पण असतात की फी अँड ऑल, त्यामुळे गोष्टी ते म्हटले. पण मला मी सगळं सांगितलं की जे काही मला वाटतं ते, की जसं की karate क्लासेस सुरू केले पाहिजे, goodtouchbadtouch किंवा लैंगिक शिक्षण जे काही आहे ते मुलांना दिलं पाहिजे. ॲक्च्युली शिक्षकांचा खूप छान प्रोत्स म्हणजे प्रतिसाद भेटला मला. म्हणजे इव्हन जे काही संचालिका मॅडम होत्या त्यासुद्धा पॅरेंट मीटिंगला असतात नेहमी उपस्थित. तर त्यांनी प्रिन्सिपल वगैरे सगळ्यांनाच पटलं. तर ते म्हटले ठीक आहे, तुम्ही छान मुद्दा मांडलात आणि ही गोष्ट गरजेची आहे, जागरूकता राहणं जागरूक राहणं पालकांनी, शिक्षकांनी, शाळेने गरजेचं आहे आणि आपण ह्यावरती नक्की ॲक्शन घेऊया. ऑलरेडी karate क्लासेस वगैरे चालू आहेत, बऱ्याच प्र प्रकारची सिक्युरिटी त्यांच्याकडे आहे, काळजी घेतात. कारण आम्ही मुलांकडून विचारतो, म्हणजे अजिबात कुठल्याही कोपऱ्यात मुलांना शाळेच्या एकटं सोडलं जात नाही, टीचर्स त्यांच्यासोबत असतात. आणि आता मी मीटिंगमध्ये बोलल्यानंतर त्यांच्यामध्ये अजून म्हणजे हे करतील की ते म्हटले की आम्ही आणखीन लक्ष देऊ जास्तीत जास्त आणि पॅरेंट्सनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, आपली मुलं काय करतायत, कुठे जात आहेत, किंवा त्यांना सांगणं की बाबा असं नाही असं, की कसं तुम्ही ह्या गोष्टींपासून स्वतःला डिफेन्स करू शकता, ह्या गोष्टी तुम्हीही सांगा, आम्हीही सांगतो. तर त्यांनी छान रिस्पॉन्स दिला, त्यांनासुद्धा पटलं. पण मला इथे एवढं वाटलं की शाळेचा इतका छान सपोर्ट होता, शिक्षकांनी इतका छान सपोर्ट केला, त्यांना पटलं माझं म्हणणं, पण एकही पालक उभा राहिला नाही त्याच्यातला. त्यावेळेस विद्यार्थ्यांची म्हणजे पालक आणि शिक्षकांची मीटिंग होती, तर त्याच्यामध्ये माझं मला असं अपेक्षित होतं की मी हे मत मांडल्यानंतर निदान काही पॅरेंट्स म्हणतील हा ठीक आहे, बरोबर आहे, आपण म्हणजे करूया, किंवा मला असं वाटलं की मी बोलते तर कदाचित काही जणांच्या मनात हे प्रश्न असतील. पण मला असं निदर्शनास आलं की काही पॅरेंट्सला अजून हे घटना घडत आहेत किंवा असं काही बाहेर चाललं ह्याचीच नॉलेज नाही आहे, हेच माहिती नाही आहे. तितकं मला वाईट वाटलं त्यावेळेस की मी सांगू शकत नाही. मला ह्यामुळे वाईट वाटलं नाही की मला कोणी सप म्हणजे पॅरेंट्समधून कोणी म्हटलं नाही की सपोर्ट किंवा काय, ह्या गोष्टीचं मला काही नाही आहे, कारण आपण आपल्या मुलांचं हे बघतो. शिक्षकांना पटलं, शिक्षकां म्हणजे त्यांच्या स्टाफला पटलं, तर मा पालकांना मला एवढंच सांगायचं आहे, एवढे पण स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहू नका. बाहेर काय घडतंय काय नाही या गोष्टींच्या नोंदी घ्यायला शिका, तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या बाबतीत काय काळजी घ्यायची हे कळेल. कारण जर पालकांना माहीतच नाही आहे आजूबाजूला अशा घटना घडतायत, असं काही होतंय, तर काय लक्ष देणार आहेत. त्यामुळे मी काय बोलते हे बऱ्याच लोकांना कळतच नव्हतं की कोणत्या संदर्भात बोलतायत किंवा काय काय झालंय, असे सुद्धा पालक होते. आणि इवन म्हणजे जेव्हा त्या मॅडमसुद्धा म्हटल्या की जर जास्त मुलं असली तर लहान म्हणजे आपण नर्सरी किंवा एच के जीपासून सुरू करूया karate क्लासेस, तर एकाही पॅरेंट्सने तिथे उठून म्हटले नाही की हा हे करा. मी फोर्सफुली सांगून आले त्यांना, येताना सुद्धा भेटले, म्हटलं की ट्राय करा तुम्ही, तुमचं जे काही नोटीस सर्क्युलेट करा आणि सांगा की बघा कोणत्या पॅरेंट्सला काही सपोर्ट त्यांचा भेटतोय का पालकांचा, की बाबा हां असं असं आयोजित करूया आणि आम्ही करू शकतो, आमच्या मुलांसाठी ॲडमिशन घेऊ karate क्लासेससाठी, आपल्या शाळेमध्ये करा आयोजित. तर ह्या बाबतीत मला एक खूप वाईट वाटलं की पालकांना अजून काही ह्या गोष्टीचं माहितीच नाही आहे. आणि इवन आता तिथे सभेमध्ये विषय निघाला आहे, सगळे बोलतायत, शिक्षक बोलतायत, मी बोलते, तर माहिती पडल्यानंतर तरी बाबा हा ठीक आहे की असं करूया नाही तर तसं करूया, तर इतके निष्काळजीपणे कसे वागू शकतात किंवा काहीच कसं रिॲक्ट होऊ शकत नाहीत, त्याबद्दल मला खरंच हे वाटतं. आणि स्वतः मला शिक्षकसुद्धा म्हटले की मॅडम हाच प्रॉब्लेम आहे की अशा गोष्टींमध्ये किंवा इतर काही गोष्टींमध्ये पालकांचा तितका सपोर्ट नसतो. बरेचसे पालक लक्ष देत नाही अशा गोष्टींकडे. इव्हन काही पालक म्हणजे व्यवस्थित मुलांना ड्रेसिंग पण करून पाठवत नाहीत. स्पेशली मुलींच्या बाबतीत जी काळजी घेतली पाहिजे, त्यांना व्यवस्थित शॉर्ट्स, पॅन्ट्स ह्यासुद्धा प्रॉपर नसतात त्यांचे, म्हणजे इतकं विचित्र काही लोक करतात. तर एवढंच मी पालकांना सांगेन, स्वतःच्या मुलांकडे लक्ष द्या. स्व फक्त पैसा कमवणं आणि तुमचं करिअर ह्या गोष्टींच्या मागे धावू नका. मुलं ही तुमची संपत्ती आहेत आणि आजूबाजूला काय घडतंय ह्याचंसुद्धा जरासं भान ठेवा आणि ह्याचंसुद्धा माहिती घ्या. फक्त मोबाईलवरती ह्याच्या त्याच्या स्टेटसेस बघणे किंवा इतर गोष्टी ह्याच्या, काही पालक असे पण निदर्शनास आले की त्यांना parentsmeeting आहे किंवा शाळेच्या बाबतीत ते काही मेसेजेस पण माहीत नाही. त्यामुळे लक्ष द्या, ह्या गोष्टींची काळजी घ्या, मुलांकडे लक्ष द्या, त्यांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या, एवढंच मी सांगेन. आणि जे पा पालकांना वाटते की आपल्या मुलांच्या शाळेत जाऊन आपण ह्या गोष्टी मांडल्या पाहिजे, तर नक्की जा, शाळेबाबत चौकशी घ्या की करा की शाळेमध्ये कसा स्टाफ आहे, सगळ्यांशी बोलून वगैरे तुम्ही स्वतः जाऊन या, कारण ह्या गोष्टी आपण आता सध्या काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर शाळेत कोणत्या सोयी आहेत, कोणत्या सुखसोयी आहेत, कसं मुलांचं सगळं मॅनेज होते का, त्यासुद्धा लक्ष द्या. तर एवढंच सांगेन मी. आणि मला आज छान वाटलं, सगळ्यांचा सपोर्ट भेटला, शिक्षकांचा, शिक्षकांच्या स्टाफचा शाळेच्या, त्यामुळे it's okay. आणि मला असं हे शेअर करण्यामागचा एकच उद्देश की जर तुम्हालाही वाटत असेल तर नक्की जाऊन तुम्हीसुद्धा अशा प्रकारची ॲक्शन घ्या आणि ट्राय करा शिक्षकांना सांगायचं की अशा गोष्टी शाळेमध्ये शिकवा. आता मी तर सांगितले आणि मला पण त्यांचा सपोर्ट भेटला, एवढंच भा म्हणजे छान वाटलं मला. ते मुलांकडे नक्कीच लक्ष देतील ह्याची मला खात्री आहे. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि याच्या चॅनलवरती कनेक्टेड राहा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर चला बाय बाय, भेटू लवकरच.